समाजामध्ये भिडणारी, समाजाबरोबर बरोबर घेणारी अशी होतकरू आणि चांगल्या पद्धतीची उमेदवार पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी या लोकसभेच्या निवडणुकीकरता दिलेली आहे.
येणाऱ्या काळामध्ये वाढवण बंदरासाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
आणि ज्या ठिकाणी भराव टाकणार आहे त्या ठिकाणी संपूर्णतः मच्छीमारीचं बीज त्या ठिकाणी तिथे येतात, तिथे पिल्लं उत्पादित होतात आणि त्यावर संपूर्ण मच्छीमार समाजाचं किंवा कोळी भावनाचं उत्पन्नाचं जे साधन आहे ते अशा भरणी टाकल्याने किंवा वाढवण बंदर आल्याने संपूर्ण नष्टनाबूत होणार आहे.
ठाण्याचे आनंद दिघे आणि आनंद दिघेंचा ठाणा हे नेहमीच वाक्य शिवसैनिकांच्या कानी असतं.
म्हणजे आनंद दिघेंच्या आत्म्याला जर शांती मिळायची असेल तर कोणत्याही परिस्थितीत Rajan Vichare सारखा एकनिष्ठ शिवसैनिक खासदार म्हणून निवडून आल्यानंतरच ते आनंद दिघे यांच्या आत्म्याला शांती मिळेल असं मला स्वतःला वाटतं. आणि त्या
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेची रंगत आता वाढलेली आहे. खरं तर ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे, ती म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी. ज्या दिवसापासून पालघर लोकसभेसाठी भारतीताई कामडी यांच्या नावाची घोषणा झाली त्या दिवसापासूनच शिवसैनिक आपल्याला कामाला लागलेला दिसतो. कधी नव्हे ते स्वप्नात देखील बाळासाहेबांनी विचार केला नसेल की शिवसेनेचे असे दोन तुकडे पडतील. आमदार, खासदार, मोठे मोठे पदाधिकारी जरी निघून गेले असतील, परंतु जो शिवसैनिक बाळासाहेबांबरोबर होता तो शिवसैनिक आज उद्धव ठाकरेंबरोबर आहे. असं असताना आज आपल्यासोबत पालघर जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद वैद्यजी आहेत. जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे शिवसैनिक प्रचार करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे प्रचार करणार आहेत. सर, आपल्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत. महिला होतकरू उमेदवार देण्यामागचा नेमका काय कारण होता?
महिला होतकरू असं सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी उमेदवार दिलेले आहे. भारती कामडी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष या नात्याने त्या दोन वेळा निवडून आल्या आणि अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. खास करून ज्या कोरोना काळामध्ये त्यांचं ज्या पद्धतीचं काम किंवा समाजसेवा झालेली आहे, त्यांनी जे केलेलं काम हे सर्वश्रुत आहे, संपूर्ण समाजाच्या खालच्या थरापर्यंत पोचलेलं आहे आणि समाजामध्ये भिडणारी, समाजाबरोबर बरोबर घेणारी अशी होतकरू आणि चांगल्या पद्धतीची उमेदवार पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी या लोकसभेच्या निवडणुकीकरता दिलेली आहे. यावरूनच आपल्याला सगळ्यांना त्यांच्या कामाची धडक ही निदर्शनास येत आहे.
सर, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला उद्धव ठाकरेंच्या नावाला खूप पसंती मिळते, वाढता प्रतिसाद मिळतोय. सुरुवातीलाच आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे गट म्हणजे तुमच्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गटाला चांगल्या सीट दिल्या, त्याच्या मागचं नेमकं काय कारण होतं?
ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर जी स्थिती निर्माण झाली होती त्या स्थितीतनं जे उद्धव साहेबांचं नेतृत्व अजून चांगल्या पद्धतीने उभारलं गेलेलं आहे आणि त्याची इतर पक्षांनी सुद्धा त्या पद्धतीने त्यांना कल्पना आलेली आहे. आणि या सगळ्या घटनेमुळे ज्या प्रकारे उद्धवजींनी आज मितीपर्यंत पक्ष सांभाळला, शिवसैनिकांना बरोबर घेतलं आणि ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आणि खास करून PALGHAR Loksabha मतदारसंघात शिवसेने ज्या पद्धतीने एकनिष्ठेने आणि ज्या एक भावनेने उतरलेले आहेत त्यावरूनच हा निवडणुकीमध्ये भारतीताईंचा विजय होण्याच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल पडलेलं आहे, याची प्रचिती आपल्याला आता हळूहळू येणार एवढं निश्चित.
सर, आपण जर पाहिलं तर पालघरमध्ये वाढवण बंदर हा खूप मोठा विषय आहे. वाढवण बंदराला तुम्ही विरोध केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये वाढवण बंदरासाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
वाढवण बंदराचा जो विषय जो आहे, निवडणुका येतात निवडणुका जातात, पण लोकांना काय हवं असतं आणि लोकांना त्यातनं काय फायदा होऊ शकतो असे प्रोजेक्ट किंवा प्रकल्प हे लोकहिताचे असतील तर आणि तरच लोकांकडनं त्या पद्धतीने साथ मिळत असते. वाढवण प्रकल्प जो येणार आहे त्या प्रकल्पामुळे संपूर्ण किनारपट्टीचा जो मच्छीमार आहे तो उद्ध्वस्त होणार आहे. प्रामुख्याने जवळजवळ 200 हेक्टर जमिनीचा भराव टाकला जाणार आहे आणि ज्या ठिकाणी भराव टाकणार आहे त्या ठिकाणी संपूर्णतः मच्छीमारीचं बीज त्या ठिकाणी तिथे येतात, तिथे पिल्लं उत्पादित होतात आणि त्यावर संपूर्ण मच्छीमार समाजाचं किंवा कोळी भावनाचं उत्पन्नाचं जे साधन आहे ते अशा भरणी टाकल्याने किंवा वाढवण बंदर आल्याने संपूर्ण नस्तनाबूत होणार आहे आणि त्याचा फटका संपूर्णतः मच्छीमार समाजालाच होणार आहे. प्रामुख्याने या वाढवण बंदराने ज्या गोष्टी ज्या तिथे येणार आहेत आणि त्याने लोकांचं जे नुकसान होणार आहे त्यात मच्छीमार बांधवांच्या व्यतिरिक्त त्या संपूर्ण किनारपट्टीवर जे बागायतदार आहेत, जे डायमेकर्स आहेत, जे लघु उद्योजक आहेत, या सगळ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे. या संपूर्ण या प्रकल्पामध्ये जी भरणी टाकणार आहे ती आजूबाजूचे डोंगर वगैरे तोडून किंवा त्यातनं ही भरणी उत्पन्न निर्माण करणार आहे, त्यामुळे त्याचा फटका आदिवासी समाजाला सुद्धा पडणार आहे. अशा पद्धतीने जर वाढवण बंदर आल्याने या सगळ्या समाजाला त्याचा फटका बसत असेल तर का आणि कशाला हे भाजप सरकार हे वाढवण बंदर या ठिकाणी आणतंय असं माझ्या सहित सर्वसामान्य जनतेमध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे.
सर, ठाण्याचे आनंद दिघे आणि आनंद दिघेंचा ठाणा हे नेहमीच वाक्य शिवसैनिकांच्या कानी असतं. असं असताना ठाण्याची जागा जी आहे ती Rajan Vichare दिलेली आहे. असं असताना ठाण्यामध्ये दोन्ही आनंद दिघेंचे शिष्य, असं असताना विजय नक्की कोणाचा होणार?
विजय ज्या पद्धतीने आज मितीपर्यंत ठाण्यातील जे शिवसैनिक एकनिष्ठपणे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीने टिकून राहिलेले आहेत, उद्धव साहेबांना ज्या पद्धतीने साथ देत आहेत, तो नक्कीच त्याला म्हणजे आनंद दिघेंच्या आत्म्याला जर शांती मिळायची असेल तर कोणत्याही परिस्थितीत Rajan Vichare एकनिष्ठ शिवसैनिक खासदार म्हणून निवडून आल्यानंतरच ते आनंद दिघे यांच्या आत्म्याला शांती मिळेल असं मला स्वतःला वाटतं. आणि त्या दृष्टीने संपूर्ण उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यातील संपूर्णतः शिवसैनिक हा ईर्ष्येने पेटलेला आहे आणि त्या पद्धतीने ईर्ष्येने पेटून जो विजय खेचून आणायचा आहे तो कोणत्याही परिस्थितीमध्ये ते निश्चित विजय खेचून आणतील अशी मला त्याची शाश्वती आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरेंनी खूप चांगलं काम केलं, त्याबद्दल त्यांना देशातला नंबर 1 असा मुख्यमंत्री ही पदवी सुद्धा मिळाली. असं असताना लगेचच ही जी गटबाजी झाली आणि पक्ष फुटला, त्यावेळेस ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना वर्षा बंगला सोडावा लागला होता, त्याचा बदला आता शिवसैनिक घेणार का आणि त्यामुळे कुठेतरी शिवसैनिक पेटून उठेल का?
1.5-2 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या प्रकारे फूट झालेली आहे, ज्या प्रकारे शिवसैनिकांवर अन्याय झालेला आहे, ज्या प्रकारे सामान्य शिवसैनिकाला दबाव आणला जातोय, याचा वचपा काढण्याकरता संपूर्णतः शिवसैनिक हा ईर्ष्येने या संपूर्ण प्रचारामध्ये उतरणार आहे. कोणत्याही परिस्थितीत उद्धव साहेबांनी कोरोना काळामध्ये जे काम केलेलं आहे किंवा धारावीसारख्या ठिकाणी जो कोरोना पसरला होता तो संपूर्णतः नष्ट करण्याकरता किंवा आटोक्यात आणण्याकरता ज्या पद्धतीने महानगरपालिकेचे अधिकारी, डॉक्टर्स यांचं संपूर्ण अवलंबून एक चांगल्या प्रकारे ते कोरोना काळामध्ये त्यांनी तिकडचं अस्तित्व नष्ट केलं आणि त्याची वाहवा जागतिक दर्जाच्या डॉक्टरांनी किंवा हेल्थ सेंटर्सने घेतली आणि अशा पद्धतीने संपूर्ण समाजाला त्या कोरोना काळात त्यांनी बाहेर काढलेलं आहे. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने ज्या घटना घडलेल्या आहेत, ज्या पद्धतीने उद्धवजींना दगा दिला गेलेला आहे आणि त्याचा संपूर्णतः त्यातनं वचपा काढण्याकरता संपूर्ण शिवसैनिक, माझ्यासहित संपूर्ण शिवसैनिक, निष्ठावंत सैनिक हा ईर्ष्येने पेटलेला आहे आणि कधी लवकर निवडणुकीचा दिवस येतो आणि भरभरून मतं ही आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला किंवा उमेदवाराला देता येतील या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्यातनं आम्ही नक्की यशस्वी होऊ असं मला स्वतःला वाटतंय.
आपण एकंदरीत जर पाहिला तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे चांगले दिवस आलेले आपल्याला दिसून येतात. सर्वच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा जोरदार प्रचार चालू आहे. असं असताना या प्रचारामधून नवीन नवीन गोष्टी समोर येतात. आता हे 4 जूनलाच कळेल की उद्धव ठाकरे गटाने गेलेले किती दावे कितपत योग्य आहेत किंवा किती विजय मिळतोय, किती जागी उद्धव ठाकरे गटाचा विजय होतोय. परंतु कुठे ना कुठेतरी शिवसेना उद्धव ठाकरे गटामुळे महायुती गोत्यात आलेली आपल्याला दिसून येते. Top 10 Maharashtra news, Palghar.